देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
रमणभाई शहा. कामगारांच्या हितासाठी आंदोलन करणारे तर अनेक जण असतात, परंतु रमणभाई शहा यांनी कामगारांच्या हिताचे काम करण्यासाठी अनेक सुखसुविधा देणारी चांगल्या पगाराची नोकरी सोडली आणि ते पूर्ण वेळ भारतीय मजदूर संघाचं काम करू लागले. रमणभाई यांचा जन्म पुण्याजवळील तळेगाव दाभाडे येथे श्री गिरधरभाई शहा यांच्या घरात एकतीस डिसेंबर एकोणीसशे सव्वीस या दिवशी झाला. पुण्यामध्ये शिकत असतानाच ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संपर्कात आले आणि संघाचं तृतीय वर्षाचं प्रशिक्षणसुद्धा त्यांनी पूर्ण केलं. बी एस सी उत्तीर्ण झाल्यावर दोन वर्ष त्यांनी प्रचारक म्हणून काम केलं. त्यानंतर गृहस्थी जीवनास सुरुवात करून मुंबईच्या एका प्रसिद्ध रबर उद्योगामध्ये ते नोकरीला लागले. तिथे त्यांनी एका राष्ट्रवादी कामगार संघटनेची स्थापना केली. या संघटनेत साऱ्या कामगार वर्गाला आपल्या परिवाराचे सदस्य मानले गेल्यामुळे लवकरच ही संघटना लोकप्रिय झाली. एकोणीसशे त्रेपन्नमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या योजनेने भोपाळ येथे भारतीय मजदूर संघाची स्थापना झाली. श्री दत्तोपंत ठेंगडी यांच्याकडे हे काम देण्यात आले. ठेंगडीजी यांनी रमणभाई यांची या विषयातील रुची आणि योग्यता पाहून त्यांना आपल्या कामात जोडून घेतलं. अशा प्रकारे प्रारंभापासूनच त्यांना ठेंगडीजी यांचं सानिध्य लाभलं. जेव्हा मजदूर संघाचं काम देशभर वेगाने वाढू लागलं तेव्हा त्यासाठी पूर्णकालिक कार्यकर्त्यांची आवश्यकता निर्माण झाली. हे पाहून रमणभाई यांनी स्वेच्छेने व आनंदाने आपली नोकरी सोडली आणि पुढचं सारं जीवन भारतीय मजदूर संघाला समर्पित केलं. त्यानंतर त्यांना जेव्हा जेव्हा जी जी जबाबदारी दिली गेली ती त्यांनी पूर्ण मनोभावे पार पाडली. अशा प्रकारे ते दत्तोपंतांचे उजवे हात म्हणून ओळखले जाऊ लागले. मजदूर संघाच्या कामासाठी रमणभाई यांना संपूर्ण देशभर प्रवास करावा लागत असे. स्वतःला मूलबाळ नसल्याने त्यांनी आपला मेहुणा विपिन याला आपल्या घरी ठेवून घेतलं. त्यामुळे त्यांच्या पत्नी पन्नाबेन यांना त्या चांगला आधार झाला. एकोणीसशे साठमध्ये कुटुंबातील संपत्तीच्या वाटण्या झाल्या आणि रमणभाईंना मोठी राशी प्राप्त झाली. परंतु ती सर्व राशी त्यांनी मजदूर संघाला देऊन टाकली. रेल्वे प्रवासासाठी त्यांनी कधीच प्रथम श्रेणीचं तिकीट काढलं नाही. ते म्हणत असत की तृतीय श्रेणीमध्ये प्रवास केल्याने देशातील सर्वसामान्य नागरिकांचं जीवन जवळून पाहता येतं आणि समजूनही घेता येतं. रमणभाई तर कामगारांच्या हितासाठी नेहमीच संघर्षरत राहत असत. पण वीस ऑगस्ट एकोणीसशे त्रेसष्ट या दिवशी त्यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा मुंबई बंद आंदोलन झालं तेव्हा त्यांना भरपूर प्रसिद्धी मिळाली. एकोणीसशे बहात्तरमध्ये झालेल्या मजदूर संघाच्या तिसऱ्या अखिल भारतीय अधिवेशनाला हजारो महिला कामगारांना घेऊन ते गेले होते. मुंबईमध्ये असंघटित स्वरूपात काम करणाऱ्या घरेलू महिला कामगार पहिल्यांदाच इतक्या मोठ्या संख्येने एकत्र येत होत्या. रमणभाई यांच्या या प्रयत्नांची आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा प्रशंसा केली गेली. रमणभाईंनी मजदूर संघातील लहान मोठ्या अनेक जबाबदाऱ्या सांभाळल्या. ते काही वर्ष अखिल भारतीय कोषाध्यक्ष होते. एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार दोन पर्यंत अखिल भारतीय अध्यक्ष होते. त्यांच्या अध्यक्षकाळात भारतीय मजदूर संघ ही कामगार क्षेत्रातील क्रमांक एकची संघटना म्हणून घोषित झाली. दत्तोपंत ठेंगडी यांच्या निधनानंतर रमणभाई हेच भारतीय मजदूर संघाचे मार्गदर्शक म्हणून राहिले. त्यांच्या जीवनातील सहज साधेपणा आणि स्वभावातील गोडवा यामुळे विरोधी विचारांच्या कामगार संघटनांचे पुढारीसुद्धा निरनिराळ्या विषयांवर त्यांच्याशी सल्लामसलत करत असत.
कामगार क्षेत्रामध्ये त्यांची भूमिका अजातशत्रू अशीच होती. रमणभाई यांनी शेकडो प्रतिनिधी मंडळामध्ये सहभागी होत कामगारांच्या हिताचे असे योग्य निर्णय करून घेतले. पुढे तब्येतीच्या तक्रारी सुरू झाल्यावर त्यांनी अध्यक्षपद सोडलं आणि कार्यकारिणी सदस्य या नात्याने पुढेही काम करत राहिले. एक ऑगस्ट दोन हजार सात या दिवशी पुणे येथे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. कामगारांच्या हितासाठी आजीवन कार्यरत राहिलेला अजातशत्रू कामगार नेता हीच रमणबाईंची खरी ओळख होय.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.